तर बघा आता आपण भाजायचंय हुरडा. तेवढ्यासाठी कणस पण आणले शाळवाची, शेणी म्हणजे हे शेणकुट पण आर पडायसाठी आणलंय, हे पेटवायसाठी. आणि आता आपला खड्डा काढायचा चालू आहे. तर अशा प्रकारे खड्डा काढून घेतलाय गौऱ्या हे म्हणजे आपल्याला हे करायसाठी. तर आता आपण ह्याच्यामध्ये जाळ करायचा, ही सगळ्या गौऱ्या वगैरे त्याच्यामध्ये टाकून असं आर पडला पाहिजे ना. मग आता हे पूर्ण आर पडेपर्यंत आपण कणस मोडून कापून मोडून घ्यायचे तर शाळवाचे. हे असं फक्त वर्षात एकदा शाळू ज्या वेळेला भरतो का नाही चांगला असा, मग बघा हे असं खायला येतं. नाहीतर वर्षात एकदा असं खावावं. आता आपण ह्याला लावायचं जाळ. कुठे रे जरा पाला घे. तर आता आपण हे सगळं आर पडायसाठी पेटवलंय बघा. आर पडला की मग हे करा. तर आता आर पडस तर कणस मोडायची आपण शाळवाची आर पडायसाठी. तर आता ही ह्याच्यामध्ये आर पडस्तवर हे आर पडायसाठी ठेवलंय बघा असं. तर ही आर पडस्तवर आता आपण कणस घ्यायची तर हे करून मोडून सगळी बाकीची बघा काम आवरते ती, त्यांचं काम होस ती म्हणते तर आमचं काम होस तोपर्यंत तू बाकीची तयारी कर. मग ती बघा आता त्यांचं बी कांड्या तोडायचं काम चालू आहे ऊसाच्या, तोपर्यंत म्हणलं मी करते बाकीची तयारी, बाळा बी बाकीचं काम आवरते. तर बघा असं मोडून घ्यायची तर कणस. हे बघा असं आपल्याला हातात पकडायला आलं पाहिजे, ह्या मापाचं घ्यायचं मोडून. हो का, हे असं अशी कणस घ्यायची तर मोडून. तर बघा आता आपण कणस अशी घेतली ती पाच सहा आहेत, सहा पाच सहा कणस आहेत अशी घेतली तर मोडून आपल्याला पकडाय यावी ह्या मापाची. आणि आता आपला आर पण पडत आलाय बघा, तरी पण जरा बारीक वर टाकते त्याच्यावर. आर चांगला पडला की कणस बी आपली चांगली भाजून निघते ती. वारं बघा तिकडचं सुटतंय, वारं सुटल त्या बाजूला धूर पडतोय. आर पडलाय आता, आता कणस मी भाजायला ठेवते. आर पडला की अशी कणस भाजायला ठेवायची. तर म्हणून मोठा जरा खड्डा केला की म्हणजे ही बसायसाठी. भाजतंय कसलं, लय धग लागते. तर आता बघा आर पडलाय आणि कणसं आतमध्ये घालून भाजाय ठेवली ती. कणसं भाजस तोपर्यंत बाकीचं काय उरकून घ्यायचं आता. तर बघा आपली कणसं भाजली आहेत अशी.
आपण झालं का नाही?
झालंय की या तुम्ही, तुमचं झालंय नव्ह का?
झालंय की.
बघा भाजली ती कणसं अशी, आर चांगला पडला होता हो का, अशी कणसं भाजलेत. आता ही चोळायची तर कोण चोळतं पोत्यावर, कोण असं बडवून काढतं, कोण.
भाजली ती का?
मी तर बघा ह्याच्यावर चोळणार आहे, असं कवल घेतलंय, तुम्हाला दाखवते कसं चोळायचं ते.
आता धुरांडीत बसायचं.
इथं बसा की, कुणीकडे बसताय मग? इथं असं बसताय, इथं या की. तर ही बघा कणसं आपली चांगली सगळीच कणसं भाजली.
इथं बसायचं. ओय कृष्णा.
तर या हुरडा खायला मंडळी बघा. तर बघा झाली ती कणसं भाजून आपली.
चला आवटा.
तर बघा काकी पण आले ते, आता आपला हुरडा मस्तपैकी कणसं भाजून झाले तर काकी पण आले त्या बघा बसले त्या. आता आम्ही सगळे मिळून मस्तपैकी हुरडा खाणार. Hurda party चालू आहे आमची. हा हा. तर आता आमच्या ह्यांनी बघा वेगळीच टेक्निक काढली हुरडा चोपायची, हुरडा भाजलेला ही करायची. तुमच्या त्या बाजूला एक कणीस आहे बघा, निघतंय पण अहो मस्तच निघलाय हुरडा. हो हा, म्हणजे गोंड येत नाही अहो, म्हणून बघा अशी आयडिया केल्या वाटतं.
गोहाण पडत नाही त्यांना.
अहो उडला एक कणीस, थांबा. तर बघा असं कौलावर पण चोळून काढतोय आम्ही. काय
काय जरा जरा
असं बघा, असं पण चोळून निघतोय. मगाच्यान आम्ही असं चोळलं हे ना, परत असं बी चोळून निघतंय बघा, हे का.
छान निघाले ना हे पण.
आणि पाकडायचं म्हणजे हुरडा बघा कसा भाजलाय आमचा. जरासं गोंड आहे पण हो का मस्त भाजलाय का नाही. तर या मंडळी हुरडा खायला मस्तपैकी Hurda party चालू आहे.
नाही नाही एवढं नाही गोंड पडलेलं, चांगलं आहे.
नाही का नाही, चांगला भाजलाय.
ही बघा चांगलं, ही घ्या की हो ह्यातलं.
करा गोळा करा की हो.
हे बा हे केलेलं कशावर ठेवू द्या.
त्यांना द्या की तिकडे.
हम्म.
<laughs> एक नंबर झालंय.
ह्यातलं घ्या, हे बघा किती भारी लागतं. हाय ना चांगला, छान झालाय का नाही? हो.
हे काढा की बाजूला ते.
पाकडून परत काढते की हे काय असं बाहेर निघतंय.
हम्म.
तर आमची Hurda party एकदम छान झाली बघा. आणि किती छान हुरडा भाजलाय बघा, आम्ही खाल्ला पण मस्तपैकी. असाच खायला भारी वाटला ना चटणी. आणि तुम्हाला आमची Hurda party कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा.